नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकांच्या मानधनाविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता राज्यातील 2 लाख अंगणवाडी सेविकांचे मानधन हे आता थकलेले आहे. यामध्ये अनेकांच्या घरातील आर्थिक गणितही बिघडलेले आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकांविषयी एक मोठी अपडेट आहे की ज्यामध्ये त्यांच्या मानधनाविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पाहू शकता इथे की राज्यातील 2 लाख अंगणवाडी सेविकांचे मानधन थकले, अनेकांच्या घरातील आर्थिक गणित बिघडले. तर काय आहे सविस्तर इथं अपडेट पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, राज्यातील 1,80,000 अंगणवाडी सेविकांचे केंद्र सरकारच्या 2 महिन्यांचे मानधन थकलेले आहे. राज्य सरकारने त्यांचा हिस्सा अदा केला आहे, मात्र केंद्र सरकारकडून हप्ता मिळवण्याबाबत सरकार उदासीन दिसते. ग्रामीण भागातील गरोदर व स्तनदा माता, त्यांची मुले यांची आरोग्य सांभाळणाऱ्या या अंगणवाडी सेविकांचे आर्थिक आरोग्य त्यामुळे बिघडले आहे. विशेष म्हणजे केंद्र सरकारने या अंगणवाडी सेविकांचे मदतनीस म्हणून काम करणाऱ्या ताईचेही मानधन दिले आहे. त्यांना 7,500 रुपये दरमहा व अंगणवाडी सेविकांना 13,000 रुपये दरमहा मानधन दिले जाते. ही केंद्र सरकारची योजना आहे. देशभरात ती चालवली जाते. मानधनाच्या रकमेत 60% राज्य सरकारचे व 40% केंद्र सरकारचे अशी विभागणी आहे. मानधन थेट अंगणवाडी सेविका व त्यांचे मदतनीस यांच्या बँक खात्यात जमा होते. मागील 2 महिन्यांपासून अंगणवाडी सेविकांच्या प्रत्येकी 4,500 रुपयांचा हिस्सा जमा झालेला नाही. तसेच राज्य सरकारचे पैसे मात्र जमा झालेले आहेत. त्याचवेळी मदतनीसांच्या खात्यात मात्र केंद्र व राज्य अशा दोघांचे पैसे व्यवस्थित जमा झालेले आहेत. पुरेसे मानधन मिळत नसतानाही अनेक महिलांना या कामातून चांगला रोजगार मिळाला आहे. त्यातूनच दुर्लक्षित झालेले ग्रामीण भागातील महिलांचे आरोग्याचे प्रश्नही मार्गी लागलेले आहेत. यामुळं कामाशिवाय अंगणवाडी सेविका व मदतनीसांना केंद्र तसेच राज्य सरकारच्या विविध योजनांचा प्रचार व प्रसारही करावा लागतो. त्याशिवाय सर्वेक्षणासारख्या अनेक कामासाठीही त्यांना राबवून घेण्यात येत असते. तरीही त्यांचे मानधन देण्यासाठी मात्र सरकार टाळाटाळ करत आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो की राज्यातील 2 लाख अंगणवाडी सेविकांचे या ठिकाणी मानधन थकलेले आहे. तर याविषयी मोठी अपडेट आपण पाहतात. तर यामध्ये काय आहे थोडक्यात अशी माहिती ते पाहू शकता की वेतनात अनियमितता. अंगणवाडीतील या कर्मचाऱ्यांच्या राज्यस्तरावर 3 ते 4 संघटना आहेत. त्यातील राष्ट्रीय मजदूर संघाचे अध्यक्ष सुनील शिंदे यांनी सांगितले की सरकारला त्यांच्या योजनांच्या प्रचारासाठी अंगणवाडी कर्मचारी हवे आहेत, मात्र त्यांना नियमित मानधन द्यायचे नाही. वास्तविक ग्रामीण भागातील नागरिक व सरकार यांच्यातील दुवा म्हणून हे कर्मचारी गेली अनेक वर्षे प्रभावीपणे काम करत आहेत. वारंवार मागणी करूनही त्यांच्या वेतनात नियमितपणा यायला तयार नाही. कधी राज्य सरकार त्यांचे मानधन थकवते तर कधी केंद्र. तर मित्रांनो यामध्ये आमचे मानधन मुळातच तुटपुंजे आहे, तेही वेळेवर मिळत नसेल तर आम्ही आमचा संसार करायचा तरी कसा, असा संघटनेच्या माध्यमातून निवेदन पाठवलेले आहे. तर सरकार त्याची दखलही घेत नाही, त्यामुळे आता आंदोलनाशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय नाही असं या ठिकाणी म्हणण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो अंगणवाडी सेविकांविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्यांच्या मानधनाविषयी ही मोठी बातमी होती, ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.